कुठलीही जर गोष्ट मना मन लावून जर काम केलं, कुठले असू द्या, मग तो उद्योग क्षेत्र असू द्या, शेती क्षेत्र असू द्या, तुम्ही मन लावून जर केलं तर निश्चित तुम्हाला त्याचं ते फळ मिळाल्याशिवाय राहू शकणार.
केल्याने काहीही शक्य होते याची प्रचिती आपल्याला वेळोवेळी येत असते. असेच एक उदाहरण म्हणजे पुण्यातील उरळी कांचन येथील भाऊसाहेब कांचन यांनी फक्त पाच हजार रुपयात घराच्या टेरेसवर द्राक्षाच्या दोन वेली चढवल्या आणि गेल्या तीन वर्षांपासून ते या द्राक्षांचा आस्वाद घेत आहेत.
दोन हजार पंधरा साली मी लावले आणि आत्ता सहा वर्षात त्याचं हे तुम्हाला रूपांतर दिसतंय एवढ्या फार मोठ्या प्रमाणात. की त्याचं कारण तुम्ही कुठलीही जर गोष्ट मना मन लावून जर काम केलं, कुठले असू द्या, मग तो उद्योग क्षेत्र असू द्या, शेती क्षेत्र असू द्या, तुम्ही मन लावून जर केलं तर निश्चित तुम्हाला त्याचं ते फळ मिळाल्याशिवाय राहू शकणार. पाचशे प्लस गड आहे त्याला, एकशे आठ गड होते, दुसऱ्या वर्षी तीनशेच्या जवळपास गड होते आणि आता पाचशे प्लस आहे.
युरोप दौऱ्यावर गेले असताना ही टेरेसवरील द्राक्ष शेती त्यांनी पाहिली होती. त्यानंतर त्यांनी मांजरी येथील राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्रातून औषधी आणि ज्यूस बनवण्यासाठीचे काळ्या जांभळ्या रंगाच्या वाणाची दोन रोपांची लागवड केली आणि आपली टेरेसवरील द्राक्ष शेती फुलवली.